महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली असून या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हेमंत गोडसे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश मनसेच्या बैठकीत देण्यात आलेत. या बैठकीला उमेदवार हेमंत गोडसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, मनसे नेते अभिजित पानसे, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर शिंदे, गणेश सातपुते, अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, ॲडव्होकेट रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, पराग शिंत्रे, सुजाता ढेरे, भाऊसाहेब निमसे यांच्यासह मनसेचे पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी हेमंत गोडसे यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
आणि त्याच निमित्तानं आज या ठिकाणी हा मेळा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. प्रथम तुम्ही या ठिकाणी राजसाहेबांचं जो काही पाठिंबा त्यांनी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता दिला, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीने त्यांचं व आपल्या सर्व परिवाराचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर हे दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, परंतु मला दोन हजार नऊची निवडणूक आठवते. काय खरोखर त्यावेळेस अतिशय तन मन धनाने सर्वच मन सैनिकांनी इतका उत्स्फूर्तपणे प्रचार आणि त्यामध्ये आपल्या नाशिकच्या उमेदवाराला सर्वाधिक मतं, एक नंबरची पसंती नाशिकच्या उमेदवाराला म्हणजे दोन लाख सोळा हजार, अवघ्या बारा हजार मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. ही सगळी मेहनत आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांची होती. निश्चितच त्या वेळेस समजा ज्या काही गोष्टी घडलेल्या असतील पॉलिटिकली, परंतु निश्चित मी या ठिकाणी आपण आपल्या ही जी आजची निवडणूक आहे नाशिक लोकसभेची, तर निश्चित ती आपल्या नाशिकच्या विकासाच्या मुद्द्यावरती ही नि निवडणूक आहे व त्याचबरोबर आपल्या देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. आणि मला असं वाटतं का आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी जे काही काम म्हणजे या अगोदर पासष्ट वर्षामध्ये आघाडीने जे काही काम केलं आणि दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी जे काही काम केलं याची जर आपण तुलना केली तर मला असं वाटतं का मोदी साहेब त्यामध्ये खूपच उजवे त्या ठिकाणी ठरतील. आपण दहा वर्षामध्ये जर पाहिलं तर आपल्या देशाचा सन्मान हा इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढलेला आहे. म्हणजे आज दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान जायचे तर मला असं वाटतं ते कुठल्या लाईनला बसायचे माहीत नाही, परंतु आज आपले पंतप्रधान ज्यावेळेस ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अमेरिकासारख्या देशामध्ये जातात तर त्या ठिकाणी आपल्या देशाच्या पंतप्रधानाच्या स्वागतासाठी तिथले पंतप्रधान त्या ठिकाणी येत असतात. म्हणून आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढला आहे. आपल्या कोविडच्या काळामध्ये आपल्या देशाला म्हणजे श्रीलंकासारखा देश असेल तर तिथं राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन लोकांनी त्या ठिकाणी उद्रेक केला. आपल्या पाकिस्तानमध्ये पंतप्रधानांना महागाईमुळे राजीनामा द्यावा लागला. परंतु आपला देश हा कोविड काळामध्ये देखील स्थिर स्थावर राहून आर्थिक प्रगती त्या ठिकाणी करत गेला. आपल्या आपला देश हा दहाव्या क्रमांकावरती होता अर्थव्यवस्थेमध्ये, आज तो पाचव्या क्रमांकावरती.
ही जी विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी तुम्हा आम्हाला आजपासून, आत्तापासून कामाला लागायचं. आपण सर्व प्रमुख पदाधिकारी आहात, तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु एकच सांगायचं आहे, मतदानाचा जो टक्का आहे तो कसा प्रयत्न करू शकतो, आपल्याला मानणारा जो वर्ग आहे त्याला कसा मतदानासाठी आणू शकतो, याचं काम खऱ्या अर्थानं आपलं आहे. यश आपलं निश्चित आहे. त्यामुळे पुनश्च एकदा ह्या व्यासपीठावर बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तर उमेदवार हेमंत गोडसे यांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात केलेल्या कामांचा आढावा मनसेच्या बैठकीत मांडलाय.
माझा तसं पाहायला गेलं तर खरा राजकीय जन्म हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच झाला. आज या मेळाव्याप्रसंगी आल्यानंतर मला आपल्या एखाद्या जुन्या घरी आल्यासारखं वाटलं आणि निश्चित त्या दोन हजार नऊला आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा लढलो होतो आणि महाराष्ट्रामध्ये बारा उमेदवारांमध्ये आपल्या नाशिकच्या उमेदवाराला म्हणजे आपल्याला सर् सर्वाधिक मतं त्या ठिकाणी मिळाली होती. आणि मला असं वाटतं का निश्चित ती काही खंत मनसैनिकांमध्ये या ठिकाणी होती, तर निश्चित ती दोन हजार चोवीसला ती पूर्ण होईल आणि ते ते देखील गुलाल उधळतील. आपला जुना सहकारी आज पुन्हा एकदा आपल्या मदतीने त्या ठिकाणी खासदार.
खऱ्या अर्थानं.